काँग्रेसच्या दहा ते बारा जागा येतील आणि राष्ट्रवादीच्या आठ ते नऊ जागा येतील असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केलाय मोदींनी स्वतःचं कुटुंब कुठे सांभाळलं असा घणाघाती पवारांनी केलेला आहे तर कुटुंब सांभाळता आलं नाही महाराष्ट्र काय सांभाळणार अशी टीका मोदींनी केली होती त्यावर पवारांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलं की त्यांनी कृत्य कुटुंब सांभाळलं पण त्या लेवलला मी जाऊ इच्छित नाही त्यांची जे कौटुंबिक फाळणी बघितली त्याची अतिशय चिंताजनक आहे पण मी असं आपण व्यक्तिगत बोलू नये ते पथर त्याने फाळलं नाही म्हणून आपण ते पथ्य न फाळण्याची भूमिका घेणे योग्य नाही सध्या माझं लक्ष दहा जागेल जे आम्ही त्या फथ्याच्या उत्तीने आम्ही दिलं होतो একদম দাতে কাম সং্রেনিসো মাগটা পাঁচ কংগ্রেস একা আগা মানে একটা ঔর এম আইএম্না म्हणजे सहा जागा सवयी महाराष्ट्रात मिळाल्याचा यावेळेला माझं असे संत आहे की काँग्रेसचा धाभाळा कमीत कमी जागा मिळतील आम्हाला सहसाच नाही असणं सुद्धा जागा मिळू शक शकतात त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या त्या प्रत्यक्ष कृतीत आल्याने त्यांचा जो स्वभाव आहे वेचू बोलायचं ते झेफेल का नाही सरकारची अति स्थिती आहे का नाही याच्यावर यंत्र विश्वास न ठेवता सर्वपणानं त्या अनेक गोष्टी कमी करतात आणि विशेषतः दोन हजार चौदाला त्यांनी जनतेच्यासमोर अनेक गोष्टी मांडल्या तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंगाच्या निर्णयावर अनेक ठिकाणी टीका चिफारी थी केली आज तेच निर्णय मोदी साहेब स्वतः राबवायचा प्रयत्न हो करतात and she said you us. How can have your way i can't say